नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो की कोमलने आज असा खेळ केलेला आहे की नावच काढायचं नाही. कोमल,
काय?
काय आज बेत, काय नियोजन आहे?
कुठं काय?
कुठं काय नाही. कोमलने आज तुम्हाला सांगतो नेटाने मला बळच तुम्हाला सांगतो कोंबडा कापायला लावला घरचा.
तुम्हाला खायचं होतं म्हणून सांगा की माझं नाव कशाला?
कोणाला? मला मी काय म्हणलं होतं, मला घरचं खाऊ वाटत नाही जास्त. हा, म्हणलं होतं का नव्हतं? मी खेजादी कावा कापलाय का आपण घरचं, सांग. हा,
खातलं कधीच कधीच.
बस पलीकडे.
ए आहे, चल जेवाय उठ, चला उठा जेवाय चला.
हा?
तर कोमलने बघितलं का इकडं मस्तपैकी आता इकडं मटणाचं कालवण केलं या. कोंबडा तुम्हाला सांगतो आज कापलाय मस्तपैकी. वैद हसायला लय गडे जोर येईल. हा, हसायला काय होत असतं का तुला?
मग बस का रडत?
हा,
असं आहे काय?
हसती तर हसती पण दात दिसतात. हा सर बाबू जेवायचं, सर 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 सर, खाली बस, खाली बस,
पाडा मग. आजीला बोला दादा.
खाली बस सर.
चल ना. आई बाबा, एक कांदा इकडून गड करायचं तिकडून गड.
अयो का
काय ती?
ए सनसनीत केलंय बाबा,
टिपका उडला काय हातावर.
टिपका उडला हातावर, सनसनीत केलंय कालवण. आणि मित्रांनो कोंबडा म्हणजे असा आहे ते की निमगावरान आहे, निमगावरान, गावरान नाही, निमगावरान आहे. आणि तर असून द्या मित्रांनो, या जेवण करायला. आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण जेवण करा, मजेत राहा, हसत खेळत राहा. बघितलं कोमल हसत खेळत राहा म्हणल्यावर हसती, बघितलं का? हसत खेळत म्हणजे कशी हसत नाही बघू की. कोण म्हणतं हसत नाही? कोण म्हणतं हसत नाही?
हे ग बसा जरा.
हा, हसल्याशिवाय राहते का? पिल्या तिकडं हे आण, ते आण आपल्याला, ते आण आपल्याला, जा जा ते आण जा आपल्याला.
असे एक वाक्य पण आहे. आम्ही जिंकलेलो का नाही, आम्ही जिंकलेलो का नाही चिखल ठरला तेव्हा म्हणलेलं.
आईला बोलव की इकडं. आई साहेब लांब आहे त्यामुळं काही इकडं याय नाही.
दे.
बघितलं का?
आजी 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 कुठे?
आजी आहे की दुसरा आण कांदा.
आहे की.
हे दे आजीला धर.
मी नाही कापणार कांदा.
मी कापते, आण नुसतं.
तुला सुख कर म्हणलं होतं, सुख केलं नाही काय नाही ना.
नाही केलं सुक.
कर म्हणलं होतं, लेकरं खाते ती सुख.
लेकर मग धरणं खा खा म्हणते तर खायना.
मिठाच केलं नाही काय?
केले बाहेर गरम करायला ठेवले.
आहे का पोरा?
पिलू तर पडाय काय होतंय, काय कळणार तुला? मुगावर पडतंय पोरगं.
होय ग, सुख का केलं नाही म्हणा?
हा.
तो सुक कर म्हणलं होतं की.
करू का?
हा? आता करतोय. मगाशी सांगितलं सुक करायला ना, आता म्हणते सुक करू का? हा.
माणसाने केले त्याला नाही ना, हे केलं नाही.
आज पण तुला सांगितलं होतं की सुक करायला. हा? दादा जेवलं का?
हा.
पोळतय पिल्या बघुलं बर का, पिल्याला पोळलंय त्या दिवशी.
पाणी पाहिजे का? द्या बाटली.
ए, पाणी दे, पाणी द्या, पाणी द्या. धर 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 धर, पाणी द्या, पाणी द्या. अयो, कालवा करू नको ए, हो माणसं म्हणतात रडतोय कसा. मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घालून बस.
ए, मिठाचं घे कधी रे.
जा मिठाचं बी आण जा पोरे.
वरचं मिठाचं घे, नमक.
नमक घे, मिठाचं घे, साखर घे. साखर कशाला म्हणतात माहितीये का तिने तुला? हा, मिठाला.
आणि मीठ कशाला म्हणतात? साखर.
संध्याकाळी मिठाला साखर म्हणतात.
संध्याकाळचं का? होय, संध्याकाळचं मिठाला साखर म्हणतात का?
साखर घेऊ का मी?
आपल्याला काय माहित नाही बरं का मित्रांनो.
आई, साखर.
नक्की सांगा तुम्ही काय म्हणतात ती.
मी साखर घेते, थांबा. हा साखर.
हा, साखर घेतली तो. त्या टोपा नीट लावलंय का बघ, नाही तर पडन खाली. खाल्ल्या खाली वर राहायचं टोपान, खाली पडायची बरणी.
थोडीशी तुळशी दे आई.
थोडीशी द्यायची
तिला थोडीशी रशी दे ना, तिला जास्त रव दे चकोला.
मी काय लावलंय टोपल्याचं?
अरे टोपल्याचं मूड नको बाबा लाका, काय करतोय तू काय नाही लाका, मला काय कळानाच तुझं लागा.
काय थोडीशी मला.
काय?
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 मीठ पाहिजे.
मीठ दी म्हणलं ग.
हा, हो.
मला वाटलं टोपल्यात ना भाकर दे.
ए, जरा नीट व्यवस्थित ऐकत जा.
थोडीशी तरी तरी
तरी नका तिखट लागतं.
कोमल लागा दोन तीन माणसं त्याला वाढायला 1.5 तास लावते, तुला लागा वाढाय कुठेतरी नेल्यावर कसं करायची तू? हा?
त्यांना हाडकाचं हाडकाचं काढून देत होते माहिती का?
कशाचं हाडकाचं आणि कशाचं काय काढून देते काय सांगते?
तुम्हाला वाटले तुम्ही सुरुवात करा नका माझं डोकं.
माझं मी सुरुवात करीन, नाही तर माझं मी सकाळ खाईन.
मग का कालवा करताय?
हा? काय कालवा करताय आणि काय कुशाल बोलती लागा.
आई. मला हे नको.
ते दिलंय ते गप खायचं आणि दोघं तर पळी आहे.
ए. काय आहे या? घे घे, जे खायचं नाही ते टाक इकडं.
नानाच ताट.
धरावं नाना आपलं.
घे घे कोमल.
धरावं.
खा.
त्यात घे की कोमल. हा, सोड. काय लागा अवघडच खेळ. घे की तुला, घे की तुला. आता कोण बोलवा फिलवा आणायचं? ह्या पोराने टोपलं मोडलं बघ, सगळं काड्या काढल्या त्या टोपल्याच्या. काय नीट बस मांडी घालून. इथं काना खायचाय का तुला?
त्याचं वेगळं द्यायचं ताट.
वेगळं द्यायचंय का? माझ्या ताटात काय होतं?
संध्याकाळी कोणा ताटात जेवत.
हा, काय पिल्या? पिल्या काय?
ताटात जेवत.
पिल्या काय म्हणला?
त्याचं ताट आहे.
कुठे आहे तुझं ताट?
पोरापाशी बघून 10
हाय तर किती. इकडे या छकू. हे धर ना इकडे जरा.
ए उचल ती टोपान. हा, पिल्या चोको पशी बस जाऊ. तिला काला करून दे ग कोमल, पिल्याला. पिल्याला काला करून दे. ए, सांच्या कळतं का तुला?
काय करते दिसतंय.
पिल्याला काला करून दे.
मग आता घेऊ का उकळ्यात भाजी?
शानपणा करू नको.
दीदी, सगळं भाकरी
हा दादा जेवलं का?
10 वेळा सांगू आता जेवल्यात म्हणून.
माझ्या ध्यानात नाही, तो सांगितलं मला माहित नाही.
विसरून जायत का वय जात नाही.
काय?
ए शानपणा करू नको.
त्या भाकरींच्या खाली चपाती आहे.
हा जेवत्या ताटावर भांडण करायचं नसतं.
चपाती.
हा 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 देते देते, काला करून द्या. थोडं थोडं एक एक राहून दे की, एक एक खा.
ती खात नाही.
काय?
नुसतं असं खात.
होय.
अरे पिलो मांडी घालीन बस जरा.
अवघडच खेळ आहे इकडं. ए दम टाक नको ग बस.
मग घ्या तिथं तुमच्या जवळ.
हा माझ्याजवळ या. काय बोलते आणि काय करते का कोमल चेष्टाच करते. थांब, मला हे आणायचं या.
काय?
जरा तिथलं मिठाचं पातेलं घेऊन जा.
हाय का मलाच काम सांगते मला आता.
आता तुम्ही उठायला लागला होता म्हणून सांगितलं.
मिठाचं पातील आणायला लावती या.
जा.
मिठाचं पातील असतं का? मिठाचं पातील असतं?
हे भाजीचं मिठाचं पातेलं चुलीवर आहे गरम गरम.
मग असं म्हण किती मिठाचं कालवण ते बाहेरचं घेऊन या म्हणावा. हा मिठाचं पातेलं घेऊन या म्हणते. हाय का हे? काय तिथे कसं व्हायचं ग माझं? हं?
कसं व्हायचं माझं?
मग तू म्हणती मिठाचं पातेलं.
इतके दिवस कसं झालं? आता 10-11 वर्ष होत आली की लग्नाला.
किती वर्ष झाली सांग बरं नक्की.
हा 11वं चालू आहे.
11 वर्ष चालू आहे मित्रांनो आमच्या लग्नाचं. मला माहित नव्हतं बरं का, तिने सांगितलं म्हणून मी दम देऊन विचारले किती वर्ष.
काय द्यायला त्याला असतं तुमच्या?
आम्ही जन्मलेली किती वर्ष झाली?
विचार नानाला तुझ्या.
मी
दीदी जरा किती वर्ष झालं?
माहित नाही.
चको तुझा किती वर्ष झालं?
दोन म्हणजे के आठ.
हा?
आय ग.
बघ चकोन राईट सांगितलं.
आठ.
सातवं चालू
आय ग.
कोणाला? 8 वासन
सातवं.
सातवा चालेल की तिला पहिली तर किती?
सांग दोन.
सांग कुठं अजून ते आता यायचंय सहावा महिना.
असंही होय काय मला माहित नाही. चला असं नाही मित्रांनो, चला आता हिने लावलंय मला कामाला मिठाचं पातेलं आणाय.
नाही, जा जा.
मिठाचं कशाला?
मिठाचं पातेलं घेऊन येतो मी.
मिठाचं कशाला? तिखटाचं मला.
काय अवघड खेळ आहे का नाही? हा तू कशाला आलाय बाहेर? येऊ असून द्या, कवा ऐकायचं असतं बायकोचं बी काम आपण थोडंफार, म्हणजे बायको खुश होते तेवढंच तेवढंच बायको खुश होते, आपण बी थोडंफार काम ऐकलं पाहिजेत. आता तिला कसं बरं वाटतंय बघितलं का, थोडंफार तिचं बी काम ऐकलं पाहिजेत म्हणजे तिला बरं वाटतं. ही कोमल ही बराबर नाही,
बोला की. काय?
इथं मिठाचा रसा केलाय आणि इकडं. तर असं मित्रांनो, चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
यात रसच नाही. रसच नाही.
चला मित्रांनो, बाय.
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 पिलू बाय म्हणते.
बाय.